मानवाचं जीवन कसं दुर्दैवी असतं. दोन दिवसापूर्वी एका अंत्यविधीला गेले असता अपघात झाला. अपघाताची भयानकता खूप होती आणि त्याच्यामध्ये धोंडीभाऊ शेठ पिंगट हे जखमी झाले. ज्या माणसानं गरिबी श्रीमंती कधी पाहिली नाही, परंतु प्रत्येकाच्या सुखात आणि दुःखात हा माणूस हिरिरीने असायचाच. याचं ज्वलंत उदाहरण आपण आज पाहत आहोत की ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये सुख आणि दुःख आली, धोंडीभाऊ शेठ पिंगट नाही असं घरही नसल. काळाचा घाला इतका वाईट असतो. पंढरीची वारी पूर्ण केली आणि बारस करून ते बेल्ल्यामध्ये आले. त्यांना कळलं, अंत्यविधीलाही गेले. मृत्यूशी झुंज खूप दिली. एक दिवस हॉस्पिटलमध्ये त्यांनी झुंज दिली, परंतु नियतीला काही वेगळं मान्य होतं आणि आज खरा माणसातला माणूस आपल्यातला हरवला. पुन्हा धोंडीभाऊशेठ पिंगट होणे नाही. या ठिकाणी सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहेत. आज काय प्रत्येकाला भावना व्यक्त करायला आम्ही देऊ शकत नाही. प्रत्येकाचा नामोल्लेख होईल असंही नाही, कारण वेळ आणि प्रसंग फार वाईट आहे. आणि धोंडीभाऊ शेठचं कुटुंब आज खऱ्या अर्थानं पोरकं झालेलं आहे, कारण त्या एका नावाच्या भोवती संपूर्ण कुटुंब होतं आणि त्या नावालाही वजन होतं आणि माणसालाही वजन होतं. असा देव माणूस आपल्यातून आज हरपलेला आहे. उपस्थित तुम्हा सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि सरांनी उल्लेख केला, परंतु खाडेसर त्याच्याही पलीकडे खूप माणसं राहिली की आपण त्यांचा नामोल्लेख करू शकत नाहीये. असो, धोंडीभाऊ शेठ पिंगट अजातशत्रू माणूस, दातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व याचा त्रिवेणी संगम असणारा हा माणूस आपल्यातून गेलेला आहे. काल त्यांचं जाणं झालेलं आहे. पश्चात पत्नी चतुराबाई आहे, मुलगा संतोष, प्रदीप, विक्रम आणि मुलगी विद्या, त्यांचे भाऊ नंदाप्पा, राजूनाना, त्यांचा चुलत बंधू, हा फार मोठा परिवार आहे. परंतु खऱ्या अर्थानं हा परिवार आज पोरका झालाय. आपल्या शब्दरूपी शब्दांनी त्यांना आधार मिळू शकत नाही, परंतु आपली आजची उपस्थिती पाहता धोंडीभाऊ शेठच्या कर्तृत्वाला आपण आज सलामच केला पाहिजे. त्यांचं काल जाणं झालंय. सावडण्याचा विधी आज संध्याकाळी या ठिकाणी साडेसहा वाजता संपन्न होईल. दशक्रियेचा जो विधी आहे तो अकरावा दिवस आपण धरलेला आहे. दहाव्या दिवसाला सोमवार येतो आणि सोमवार दिवशी बाजार असतो, त्याच्यामुळे आपण अकरावा दिवस तीस तारीख अशी धरलेली आहे. तीस जुलै दोन हजार चोवीस याची सर्वांनी नोंद घ्या. उपस्थित तुम्हा सर्वांच्या वतीनं परत एकदा भावपूर्ण आदरांजली आणि पसायदानासाठी.